नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS channel में स्वागत है। अब नजर डालते हैं आज की ताज़ा खबरों पर।
मानाचा क्रांतिकारी जय भीम. अतिशय धक्का देणारी घटना पातूर तालुका चांदणी चांदणी या ठिकाणी घडली. चांदणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर बॅनर चांदणी या ठिकाणी लावले होते, परंतु काही बॅनरवर सिगरेटचे चटके दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बॅनरवर सिगरेटचे चटके देऊन ते डोळ्यात डोळे फाडून बॅनरची विटंबना केली. जातीवाद्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बॅनरवर चटके दिले. त्या अस्थि बाबासाहेबाच्या बॅनरवर नाही तर आमच्या छाताळ्यावर चटके दिले. तात्काळ यांना अद्दल घडवा, अन्यथा भीम सैनिकाच्या पद्धतीनं आम्ही अद्दल घडू हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो आणि आवाहन करतो सर्वांना की हे जती कुठे दिसतील यांच्या ढुंगणावर सिगरेटचे चटके द्या, हे आवाहन करतो. जय भीम.
लांडे साहेब बोलतो मी, चांदणी पोलीस स्टेशन.
लांडे, अच्छा, हा, चांदणी पोलीस स्टेशन.
हो हो,
सम्राट अशोक सेना अध्यक्ष बोलतो, आकाश शिरसाट.
बोला ना.
साहेब, तुमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फटूची बॅनरचे चटके देऊन त्या ठिकाणी सिगरेटचे डोळ्याले विटंबना केली, त्या आरोपावर तुम्ही गुन्हे दाखल केले का?
हां हां हो,
कोणते कोणते गुन्हे दाखल केले?
त्यात आरोपीवर गुन्हे दाखल केले आणि <clears throat> आरोपी अटकही केले आम्ही सध्या.
किती अटक अटक केले?
तिथेच आहे.
गुन्हे कोणते कोणते दाखल केले त्याच्यावर?
तिन्ही तीन तीन आरोपी होते, तिन्ही आरोपीवर ते आपला <clears throat> धार्मिक भावना दुखवण्याबद्दल गुन्हे दाखल केले आहेत.
अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा तुम्ही.
ओके, ठीक आहे.
कलम कलम अधिनियम कलम तीन एक अनुसार ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. दोनशे पंच्याण्णव अंतर्गत भावना दुखावल्याबद्दल गुन्हे दाखल करा.
बरोबर बरोबर, हो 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 साहेब,
महाराष्ट्रभर हे प्रकरण व्हायरल होत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बरोबर.
सिगरेटचे चटके महामानवाले देते तो भाडखाऊ कोण आहे तो?
ठीक आहे ना, मी करतो.
बाबासाहेब साहेब एका जाती धर्माचे नाहीत ना.
हां, नाही नाही, बरोबर
सिगरेटचे चटके महाराष्ट्रभर तो फोटो व्हायरल झाला. मला अनेक जिल्ह्यातून फोन येऊ राहिले.
बरोबर. हो ना हो ना,
त्याच्यावर गुन्हे दाखल करून साहेब ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा तिघाईवरही.
ओके, करून देतो साहेब.
आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही भेट द्यायसाठी येतो. आम्ही सर्व पूर्ण भीम भीम कार्य भीम सैनिक त्या ठिकाणी येतो आम्ही.
बरोबर, ठीक आहे ना.
सगळेचे सगळे आरोपी तुम्ही अटक करा साहेब त्या ठिकाणी. आमची एवढी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
हो हो नक्की नक्की. आ आरोपी अटक केलेले आहे मी, सगळे सगळे इथे आहेत माझ्याकडं आणि लोकही आहेत तुमचे गेले आताच जस्ट, त्यांना एफ आय आर दिली, मी कॉपी दिली.
पहिले महाराष्ट्रभर बाबासाहेबाची विटंबना प्रत्येक ठिकाणी होत आहे.
हां.
तेल्हाऱ्याचं एवढं मोठं वातावरण पेटलं साहेब. काल आम्ही एस पी साहेबाची साहेबाशी भेट घेतली.
हो ना.
आम्ही एस पी कार्यालयातच होतो काल साडेसहा सात वाजेलो आम्ही एस पी कार्यालयात होतो बसेल.
हां हां हां. बरोबर.
साहेबासोबत आम्ही सविस्तर चर्चा केली. त्यानंतर आता सोमवारी आम्हाला अमरावतीला बोलावलं.
ओके.
पोलीस आयुक्त साहेबांना आम्हाला अमरावतीला बोलावलं सोमवारी. आम्ही तिथं भेट द्यायला चाललो.
ठीक आहे ना साहेब.
तेल्हारा तालुक्यात प्रकरण घडलं.
हो.
आता तुमच्या पोलीस चाली चांदणी पोलीस स्टेशनमध्ये ते प्रकरण घडलं पातूरमध्ये.
बरोबर. हो हो.
ठीक, या आरोपावर कठोर कारवाई करा साहेब की पुन्हा अकोला जिल्ह्यात अशी प्र अशी असं झालं नाही पाहिजे प्रकार.
शंभर टक्के करतो. बिलकुल बिलकुल, शंभर टक्के करतो कारवाई.
बिलकुल साहेब, बिलकुल गुन्हे दाखल करा तुम्ही.
हो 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 शंभर टक्के गुन्हे गुन्हा दाखल केला मी, शंभर टक्के करतो. ठीक आहे, कारवाई करत आहे त्यांच्यावर.
आणि असे आरोपी तुम्ही त्या यायला अद्दल घडवा की याच्यानंतर महामानवाची विटंबना कोणी करणार नाही.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
ठीक, हो ठीक आहे, ठीक आहे साहेब, ओके.